नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या मराठी बातम्यांमध्ये तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ऐरोली भिम महोत्सव 2024 हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ, सेक्टर 4, ऐरोली, नवी मुंबई आयोजित ऐरोली भिम महोत्सव 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात फॉरेनला धनी माझं गेलं ग माय फेम युवा भीम गायक संतोष जोंधळे यांची बुद्ध भीम आणि रमाई यांची गीतांचा गाणे म्हणून भीम अनुयायांची मने जिंकली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय विजय चौगुले, माननीय अंकुश सोनवणे, माननीय दिलीप बंदीछोडे, माननीय राजेश भालेराव, माननीय अश्वजित जगताप, माननीय महेश खरे, माननीय हेमांगी सोनवणे, निर्मला गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वांचं स्वागत. नवी मुंबई नगरीचे माजी विरोधी पक्षनेते आणि त्याचबरोबर सिडकोचे माजी संचालक म्हणून ज्यांनी उत्तम पद्धतीनं कार्य केलं असे आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व सन्माननीय विजयजी चौगुले साहेबांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करूया आदरणीय विजयजी चौगुले साहेबांचं. मंचावरती आदरणीय साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होते आणि पुन्हा एकदा बहारदार अशा भीमगीताला सुरुवात होतीये. धन्यवाद.
तर एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
संभाजी ब्रिगेड 1000 पैसे
नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज ऐरोली भिम महोत्सव 2024 आत्ताच नुकताच पार पडलेली आहे. तर आपण या मंडळाचे अध्यक्ष कैलास काटे यांना विचारूया की या ऐरोली भीम महोत्सवासंदर्भात.
साहेब, सर्वात प्रथम फार मला आनंद होतोय की इथे आम्ही जो भीमोत्सव साजरा करतोय आणि ह्या भीमोत्सवाला जनतेचा फार चांगला असा प्रतिसाद आहे. कारण ह्याच्या पाठी आमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत यांची गेली 2 ते 3 महिने मेहनत आहे. घराघरात जाऊन वर्गणी गोळा करणे, एवढा मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करणे ही काही साधी गोष्ट नाही आणि याचं सगळं श्रेय आमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत यांचं आहे. आणि मला सांगायला फार गर्व वाटतो की आमच्या मंडळाचे कार्यकर्ते हे असे आहेत की धडाडीचे कार्यकर्ते आहेत. हे बाबासाहेबांचं कार्य करत असताना कुठल्याही प्रकारचं त्यांना कमीपणा वाटत नाही किंवा त्यांना दम लागत नाही किंवा तहान लागत नाही. फक्त आणि फक्त एकच ध्यास असतो की बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचा जो प्रचार हा कसा करता येईल. आणि गेली 35 वर्ष आमच्या मंडळाचा इतिहास आहे. गेली 35 वर्ष आम्ही हा बाबासाहेबांचा जो जयंती महोत्सव आम्ही साजरा करतोय आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमची येणारी पिढी ह्याच्यापेक्षा चांगला कसा जयंती महोत्सव करेल याच्याकडे आमचा कल असेल. ह्याच्यामध्ये आमचे मंडळाचे सचिव अशोकजी गंगावणे असतील, मंडळाचे खजिनदार सूरजजी महालिंगे असतील, आमचे मंडळाचे राजू सकपाळ असतील, खैरकर साहेब असतील, कंकाळे साहेब असतील, आमचे बंधू संतोष काटे असतील, बिपिन माने असतील, असे आमचे मंडळाचे भरपूर असे कार्यकर्ते आहेत ज्यांनी ना या संबंध जयंती महोत्सवाला वाहून घेतलं आणि त्याच्यामुळे आज एवढा चांगला कार्यक्रम आपल्याला बघायला भेटतोय. तर त्यामुळे मी सर्वप्रथम ह्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
संतोष जोंधळे गायक आले होते, त्यांच्या संदर्भात काय बोल?
साहेब, संतोष जोंधळे हा आत्ताचा येणारा एकदम युवा सितारा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबेडकरी विचारांनी झपाटलेला असा कलाकार आहे तो. आणि आम्हाला विषय काय होतो की आम्ही त्यांचंच नाव काय यावेळी घेतलं की आम्ही त्यांना बघितलं की बाबासाहेबांचे विचार मांडताना एकदम साधेपणाने परंतु एकदम जोशामध्ये आणि सर्वसामान्य लोकांना सुद्धा कसं ना त्यांनी आपल्या विचारांना प्रेरित केलेलं आहे, आता तुम्ही डोळ्यांनी बघितलं असेल. त्यामुळे आम्ही ह्यावेळी विचार केला की आम्हाला संतोष जोंधळेसारखा एकदम तरुण तडफदारच कलाकार पाहिजे, जेणेकरून आम्हाला सुद्धा आमच्या तरुणाईमध्ये एक जोश भरता येईल. आणि आजच्या या कार्यक्रमानंतर आम्हाला दिसतंय की आमचे जेवढे तरुण वर्ग आहे या सगळ्यांमध्ये हा फार असा जोश झालेला आहे आणि ह्या जोशाचा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आमच्या मंडळासाठी, आमच्या समाजासाठी नक्कीच फायदा होणार आहे.
ही जे महोत्सव जे आहे वर्गणी काढून करता की कोण स्पॉन्सरशिप वगैरे दिलेली?
साहेब, ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचा आम्हाला हा हातभार लागतो. आम्ही घरोघरी वर्गणीसुद्धा काढतो. त्याच्यानंतर समाजातील विविध मंडळी आहेत आम्हाला, जे आम्हाला देणगी स्वरूपात मदत करतात. आमच्या स्थानिक नगरसेवक आहेत, नंतर शिवसेनाचे जिल्हा अध्यक्ष माननीय विजय चौगुले साहेब आहेत, हे आमचे या पाठीशी खंबीर उभे असतात. तसेच आमचे अंकुजी सोनाने स्थानिक समाजसेवक, त्यांचाही आम्हाला फार मोठा हातभार असतो. आणि अशा सगळ्या मोठ्या लोकांच्या माध्यमातून आम्ही हा उत्सव करतो. आणि मी आज मंडळाच्या माध्यमातून या सगळ्या माणसांचं, या थोर माणसांचं, महेशजी खरे साहेब आहेत, या सगळ्यांचं मी इथे आभार मानतो की आज जो हा सोहळा होतोय या अशा मोठ्या माणसांच्या आर्थिक सहकार्यानेच होतोय. विशेष करून ना गर्जना महाराष्ट्राची आणि आवाज वंचित या यूट्यूब चॅनलचा मी आभार व्यक्त करतो, कारण आजचा हा एवढा चांगला कार्यक्रम एवढ्या सुंदर प्रकारे यांनी लाईव्ह टेलिकास्ट केला आहे, त्याच्याबद्दल आम्ही मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो. आणि मी आज ह्या कार्यक्रमाद्वारे आपल्या जनतेला अपील करतो की ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया, ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.